किराणा दुकानातून सुगंधित तंबाखूची सर्रास विक्री. राज्यात सुगंधित तंबाखू व गुटखाबंदी असूनही शहरात काही किराणा दुकानातून अवैधरित्या सुगंधित तंबाखू व गुटखा विक्री जोरात सुरू आहे. संबंधित विभागाने त्वरित लक्ष घालून याला आळा घालावा, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. मध्य प्रदेशातून मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखूची आवक होत असून यात लाखोंची उलाढाल होत आहे. राज्यात सुगंधित तंबाखू आणि गुटख्यावर बंदी घातल्यानंतरही ते मोठ्या प्रमाणात मिळत आहेत. पानठेले, धाबे आणि इतर ठिकाणी छुप्या मार्गाने त्याची विक्री होत आहे. नागरिक कर्करोगासारख्या जीवघेण्या आजाराला बळी पडू नयेत म्हणून गुटखा, सुगंधित तंबाखू, खर्रा आदी वस्तूंवर कायद्याने बंदी घातली आहे. परंतु त्यानंतरही येथील काही ठोक चिल्लर किराणा दुकानदार त्याची विक्री करीत आहेत. काही दुचाकी व चारचाकी वाहनातून सुगंधित तंबाखू व गुटख्याची घाऊक विक्री करताना दिसून येत आहे. तंबाखूजन्य पदार्थ गुटखा आरोग्यास हानिकारक असल्यामुळे त्यापासून कर्करोगासारखे गंभीर आजार होतात. या पदार्थांचे सेवन करणाऱ्याला सावधानतेचा इशाराही गुटखा, तंबाखूच्या पुड्यांवर नमूद केला जातो. तरुण पिढी जीवघेण्या आजारांपासून वाचावी यासाठी शासनाने यावर बंदी घातली आहे. येथील काही ठोक व चिल्लर किराणा दुकानातून सुगंधित तंबाखू व गुटखा विक्री राजरोसपणे सुरू आहे. शाळा तसेच महाविद्यालय परिसराच्या शंभर मीटरच्या आत तंबाखूजन्य पदार्थ विकण्यास तसेच सेवन करण्यास बंदी असतानाही शाळा व विद्यालयाजवळच्या अनेक दुकानातून तसेच टपरीवरून सुगंधित तंबाखू व गुटखा विक्री सुरू आहे. सुगंधित तंबाखू तसेच गुटख्यामुळे देशाचे भावी आधारस्तंभ असलेल्या तरुण पिढीचे आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढत असून युवा पिढी गारद होत आहे. ही मोठी सामाजिक हानी आहे. शाळकरी मुले व महाविद्यालयीन तरुणांमध्ये या व्यसनाचे प्रमाण वाढत आहे. पोलीस प्रशासन तसेच अन्न व औषधी प्रशासन विभागाने याकडे विशेष लक्ष देऊन सुगंधित तंबाखू व गुटखा विक्रीवर त्वरित अंकुश लावण्यात यावा, अशी मागणी शहर परिसरातील नागरिकांकडून होत आहे.